नमस्कार मंडळी, मनोहर जोशी हे मराठी भारतीय राजकारणी होते. 14 मार्च इसवी सन 1995 ते 31 जानेवारी इसवी सन 1999 या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 1999 ते 2002 या काळात भारतीय केंद्रीय मंत्रिमंडळात ते मंत्री होते. तसेच 2002 ते 2004 या काळात लोकसभेचे अध्यक्षही होते. ते शिवसेना या राजकीय पक्षाचे सदस्य होते. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गजानन कृष्ण जोशी तर आईचे नाव सरस्वती गजानन जोशी. त्यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांनी मुंबई विद्यापीठातून मास्टर्स ऑफ आर्ट्स आणि LLB पदवी प्राप्त केली. त्यांनी 14 मे 1964 रोजी अनघा जोशी यांच्याशी विवाह केला. मनोहर जोशी यांना उन्मेष नावाचा एक मुलगा आणि अस्मिता आणि नम्रता या दोन मुली आहेत. मनोहर जोशी हे 1968मध्ये शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तसेच 1972मध्ये मनोहर जोशी यांची महाराष्ट्र विधान परिषदेवर निवड झाली. त्यांनी 1989 पर्यंत तीन वेळा काम केले होते. 1995मध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष युती सत्तेवर आल्यावर मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे पहिले बिगर काँग्रेस मुख्यमंत्री बनले. समाजवादी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य होते. मनोहर जोशी यांचे 23 फेब्रुवारी 2024 रोजी वयाच्या 86व्या वर्षी मुंबईत निधन झाले. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. तर मंडळी, ही झाली दिवंगत राजकीय नेते मनोहर जोशी यांची राजकीय क्षेत्रातील कारकीर्द. तर मंडळी, त्यांची नात काय करते आणि कोण आहे हे आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोहर जोशी यांची थोरली लेक नम्रता जोशी यांची मुलगी शर्वरी वाघ आहे. शर्वरी वाघचा जन्म 14 जून 1997 रोजी मुंबईत मराठी कुटुंबात झाला. तिचे वडील शैलेश वाघ हे मुंबईतील प्रसिद्ध बिल्डर आहेत. शर्वरी महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांची नात आहे.
शर्वरीने आपले शिक्षण Dadar Parsi Youth Assembly High School आणि रुपारेल कॉलेजमधून पूर्ण केलं. तिला सुरुवातीला सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं होतं, पण अभिनयात आवड असल्यामुळे तिने सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं. तिने अनेक जाहिरातींमध्ये काम केले आहे. 2014 पासून शर्वरी सिनेसृष्टीत प्रवेश करण्यासाठी धडपडत होती. मुख्य भूमिकेसाठी ती ऑडिशन देत होती, पण अखेर 2021 साली बंटी बबली 2 या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्याची तिला संधी मिळाली. तसेच बॉलिवूडमध्ये तिने सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले आहे. शर्वरीने याआधी प्यार का पंचनामा, बाजीराव मस्तानी आणि सोनू के टीटू की स्वीटी या चित्रपटासाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले आहे. तसेच मुंजा आणि महाराज या दोन्ही हिट सिनेमामध्ये शर्वरीने महत्त्वाची भूमिका साकारली आहे. मुंजा या चित्रपटाने 100 कोटीच्या क्लबमध्ये एंट्री केली आहे. त्यामुळे शर्वरीचं विशेष कौतुक करण्यात आलं. ती लवकरच सितारा के तारे या चित्रपटात दिसणार आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.